नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती, दारूबंदी भरती, झडपी भरती, आरोग्य भरती आणि जिल्हा न्यायालय भरती इत्यादी तुम्ही परीक्षेची तयारी करता असाल तर आज आपण अत्यंत महत्त्वाचे 30 प्रश्न चालू घडामोडीच्या यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, maharashtra सरकारच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आलेला आहे? maharashtra सरकारच्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रमेश बैस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मिझोराम राज्याच्या विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत? मिझोराम राज्याच्या विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे झोरम पीपल्स मुवमेंट हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये शतक करणारा ऋतुराज गायकवाड हा कितवा भारतीय फलंदाज ठरलेला आहे? आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये शतक करणारा ऋतुराज गायकवाड हा कितवा भारतीय फलंदाज ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 9वा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, केंद्रीय प्रदूषण महामंडळाच्या अहवालानुसार देशात एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या अहवालानुसार देशात एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 311 नद्या ह्या प्रदूषित आहेत हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, छत्तीसगड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? छत्तीसगड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे विष्णुदेव साय हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 10 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय मानव अधिकार दिवस हा साजरा केला जातो. नेक्स्ट, मध्य प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मध्य प्रदेश राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मोहन यादव हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, ज्युनियर मोहम्मद यांचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ज्युनियर मोहम्मद यांचे नुकतेच निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अभिनय या क्षेत्राशी संबंधित होते. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, केंद्र सरकारने कोणत्या पिकाच्या निर्यातीवर 31 मार्च 2024पर्यंत बंदी घातलेली आहे? केंद्र सरकारने कोणत्या पिकाच्या निर्यातीवर 31 मार्च 2024पर्यंत बंदी घातलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कांदा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, 12व्या राष्ट्रीय बियाणे परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? 12व्या राष्ट्रीय बियाणे परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे छत्रपती संभाजीनगर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra राज्याच्या विधानसभेत चिट फंड सुधारणा विधेयक 2023 कोणी मांडलेले आहे? maharashtra राज्याच्या विधानसभेत चिट फंड सुधारणा विधेयक 2023 कोणी मांडलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अजित पवार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारत सरकारने कोणत्या पिकापासून निर्मिती होणाऱ्या इथेनॉलवर बंदी घातलेली आहे? भारत सरकारने कोणत्या पिकापासून निर्मिती होणाऱ्या इथेनॉलवर बंदी घातलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऊस हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, ए रेवंत रेड्डी हे तेलंगणा राज्याचे कितवे मुख्यमंत्री ठरले आहेत? ए रेवंत रेड्डी हे तेलंगणा राज्याचे कितवे मुख्यमंत्री ठरलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सॉरी, ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे दुसरे, सॉरी, ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दुसरे. काय बनलेले आहेत? रेवंत रेड्डी हे दुसरे मुख्यमंत्री बनलेले आहेत. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कोणत्या राज्यात होणार आहे? राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कोणत्या राज्यामध्ये होणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पंजाब राज्यामध्ये होणार आहेत. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra शासनाकडून दर किती वर्षांनी पशुगणना केली जाते? maharashtra शासनाकडून दर किती वर्षांनी पशु जनगणना केली जाते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 5 वर्षांनी. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोणत्या देशात पहिला समलैंगिक विवाहाची नोंद झाली आहे? कोणत्या देशात पहिल्या समलैंगिक विवाहाची नोंद झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नेपाळ या राज्यामध्ये समलैंगिक विवाहाची नोंद झालेली आहे. नेक्स्ट, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आयुष्यमान कार्ड काढण्यामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत आयुष्यमान कार्ड काढण्यामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे उत्तर प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, देशात आयुष्यमान कार्ड काढण्यामध्ये महिलांचे प्रमाण किती टक्के आहे? देशात आयुष्यमान कार्ड काढण्यामध्ये पहिले महिलांचे प्रमाण किती टक्के आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 51.40% हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, कोपा फुटबॉल स्पर्धा 2024मध्ये कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? कोपा फुटबॉल स्पर्धा 2024मध्ये कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अमेरिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महिला कैद्यासाठी देशातील पहिले खुले कारागृह कोठे साकारण्यात येणार आहे? महिला कैद्यासाठी देशातील पहिले खुले कारागृह कोठे साकारण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे येरवाडा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, राजस्थान विधानसभा निवडणूक 2023मध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत? राजस्थान विधानसभा निवडणूक 2023मध्ये कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा मिळवल्या आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारतीय जनता पक्ष हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, राजस्थान विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने विधानसभेच्या किती जागा जिंकल्या आहेत? राजस्थान विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने विधानसभेच्या किती जागा जिंकल्या आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 69 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, दुबई येथे सुरू असलेल्या जागतिक हवामान परिषदेमध्ये अध्यक्षपद कोणाकडे आहे? दुबई येथे सुरू असलेल्या जागतिक हवामान परिषदेचे अध्यक्षपद कोणाकडे आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सुलतान अल जबेर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, अटल दल्लू यांच्या कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती झाली आहे? अटल दल्लू यांची कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जम्मू काश्मीर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सध्या भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात किती तेजस विमाने आहेत? सध्या भारतीय हवाई दलाच्या ताफ्यामध्ये किती तेजस विमाने आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 83 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, the world Hindu Congress संमेलन 2023 कोठे पार पडलेले आहे? The world Hindu Congress संमेलन 2023 कोठे पार पडलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बँकॉक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, 2023 या वर्षाचा बुकर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? 2023 या वर्षाचा बुकर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पॉल लिंच हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, यंदाचा बुकर पुरस्कार मिळालेले लेखक पॉल लिंच कोणत्या देशाचे आहेत? यंदाचा बुकर पुरस्कार मिळालेले लेखक पॉल लिंच हे कोणत्या देशाचे आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आयर्लंड या देशाचे आहेत. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, टेनिसमधील डेव्हिस कप कोणत्या देशाने जिंकलेला आहे? टेनिसमधील डेव्हिस कप कोणत्या देशाने जिंकलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे इटली या देशाने डेव्हिस कप जिंकलेला आहे. नेक्स्ट, डेव्हिस कप टेनिस स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली होती? डेव्हिस कप टेनिस स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली होती? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे स्पेन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. असे होते मित्र आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे चालू घडामोडीचे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.